प्रहार कर, घमंड कर, प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की
शक्ती दे, आई वाघजाई शक्ती दे, आई वाघजाई शक्ती दे. कसलं वादळ, कसलं वादळ, आई भवानीच्या नावानं हर पार्वती पतये हर हर
भगवं वादळ, भगवं वादळ, सांग भलं. महादेव, मोरया,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
त्या हेनरीने आणलेल्या बंदुका झेलल्या कशासाठी? हे स्वराज्य, आमचा धर्म आणि आमचे गडकोट शेवटपर्यंत भगव्याचे राहावे म्हणून. शिवराय या विशालगडावर आले आणि पुढे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला तुमच्या आमच्या हिंदू धर्माच्या संरक्षणार्थ स्वतःला अभिषिक्त हिंदू पातशाह करून घेतलं. पण गेल्या कित्येक वर्षांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांमधनं काही बांडगुडं धर्मवध करायला निघाली. सांगायला लागली की महाराज आणि धर्माचा संबंध नाही. तुम्हीच सांगा, छत्रपती शिवाजी महाराज हिंदू पातशाह होते की नाही? होते ना? हे राज्य भगव्याचं होतं की नाही? मग हे राज्य भगव्याचं होतं तर किल्ल्यांवर भडवे कसे काय यायला लागले? हे राज्य, हे गडकोट शेवटपर्यंत फक्त आणि फक्त भगव्याचाच राहणार. भगव्याचं राहणार की नाही? भगव्याचं राहणार की नाही? भगव्याच्या स्वाभिमानासाठी तुम्ही आम्ही लढणार की नाही? मग त्या सत्तेमध्ये बसणाऱ्या प्रत्येक आमदार, खासदार, नगरसेवक ते ग्रामपंचायत समितीच्या प्रत्येक माणसापर्यंत सांगण्यात आहे, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि याच्या पुढं आम्ही आमच्या एकाही किल्ल्यावर अतिक्रमण सहन करणार नाही. आजवर बघत आलेलो होतो ना, आता ते आम्ही बघू शकत नाही. प्रशासनाला विनंती आहे की आमच्या गडावर झालेली अतिक्रमण काढा. ही गडकोट सुरुवातीपासून शिवाजी महाराजांची होती, ते आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत ही गडकोट फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचीच असणार, कुण्या अब्दुला वगैरेची नाही. ती प्रतापगडाला ज्याप्रमाणे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला अतिक्रमण प्रशासनाने पाडले ना, त्याप्रमाणे प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक गडकोटाचं अतिक्रमण हटायला हवं. हे गडकोट कुणाचे आहे? भगव्याचे आहे. कुणाचे आहे? आणि शेवटपर्यंत कुणाचे राहणार? भगवा शेवटपर्यंत फडकणार की नाही? आणि तो भगवा शेवटपर्यंत राहणार की नाही? या भूमीवर शेवटचा सूर्योदय होईपर्यंत आणि या भूमीचा शेवटचा भूमीचा कण टिकेपर्यंत हे महाराष्ट्राचे गडकोट फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्याचेच राहणार आहे. आणि ज्या हिंदूंना खूप अंगात किडा असेल ना सर्व धर्म समभावाचा, त्यांनी ठरवून घ्यावं की इथे गडकोटांवर भाव फक्त एकच हिंदू धर्माचा आणि फक्त आमच्या भगव्याचा. मग आई वाघजाईच्या चरणी आणि त्या प्रशासनाच्या पुढं एकच मागणी आणि एकच विनंती, विशाळगड फक्त आमचा होता, आमचा आहे आणि आमचाच राहणार.
अरे मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. सरकार मायबाप लक्ष द्या, मुक्ती द्या. सरकार मायबाप लक्ष द्या, विशाळगडाला मुक्ती द्या. ज्या हिंदू राष्ट्रात आपण राहतोय, ज्या किल्ल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण मानतो, त्याच किल्ल्यांवर पशु हत्येची परवानगी दिली जाते. अरे आपण हिंदुस्थानात राहतो, पाकिस्तानात राहतो, कधी कधी आम्हाला असं वाटतं.
त्यामुळे नवस बोलायचा तो शिवछत्रपतींना, शंभू छत्रपतींना. त्यामुळे माझं या निमित्ताने त्या सगळ्या भडव्या हिंदूंना, बाडग्यांना आव्हान आहे की पाया पडायचं असेल तर वाघजाई आहे, त्या थडग्याकडे जाऊन डोकं आपटायची काय गरज नाही. तुम्हाला झालेलं लेकरू आगवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही.
राज्याचं अधिवेशन चालू आहे. राज्याच्या अधिवेशनाकडं या महाआरतीच्या निमित्तानं लक्ष वेधलं गेलं पाहिजे. दर्गा हजरत मलिके रेहान या नावानं बेकायदेशीर दर्गा त्या ठिकाणी बांधला गेलेला आहे. त्या दर्ग्यामध्ये दरवर्षी उरूस भरवला जातो. त्या उरुसाच्या निमित्तानं हजारो कोंबड्या आणि बोकड्यांचा बळी दिला जातो, दारूचा महापूर वाहतो. जो प्रताप, जो विशाळगड नरवीर बाजी प्रभू फुलाजी प्रभू देशपांडेंच्या रक्तानं न्हायला, तो आज बोकडांच्या आणि कोंबड्यांच्या रक्तानं त्या ठिकाणी तो गड नाहतोय. तो गड अवित्र पवित्र करायचा प्रयत्न, तो गड नासवायचा प्रयत्न ही लांडणी करताय. हे आम्ही सहन करणार नाही. गडावर जी एकशे चौसष्ट बांधकाम आहेत की त्या बांधकामामध्ये लॉजेस आहेत, जुगार खेळला जातो, मांस शिजवला जातो, वेश्यागमन केलं जातं, दारू प्राशन केली जाते. त्या एकशे चौसष्ट बांधकामावर बुलडोजर फिरवायचा आदेश आम्ही जाऊन आणला होता.
दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे,
आई शक्ती दे.
विशाळगडाला मुक्ती दे.